नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मजेशीर आहात ना? मी अनिता आपलं स्वागत करते आपल्या भोईस किचनमध्ये. तर बघा, आपल्या या भोईस किचनमध्ये फक्त जेवणच नाही बरं का, तर नैवेद्य पण बनवलं जातं. तर आज आहे गुरुवार, Shirdi च्या साईबाबांचा गुरुवार. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत साईबाबांसाठी जे नैवेद्य दिले जातं ते नैवेद्य आज आपण बनवणार आहोत. तर हे बघा, त्यासाठी मी साहित्य काढून ठेवलेले आहे. बेसन आहे, जिरं घेतलं आहे, हिंग, मोहरी, लाल तिखट, हळद आणि चवीप्रमाणे मीठ आणि हा कांदा बारीक चिरलेला आणि कढीपत्ता धुवून घेतलेला आहे स्वच्छ. तर बघा, हे जे जेवण आहे ते 100 वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा आहे आणि ही जी माहिती आहे ती मी खूप सर्च करून शोधून तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हे जे जेवण आहे, जे भोजन आहे, बाबांना जे दिले जातं नैवेद्य, ते ज्यावेळेस बाबा होते तेव्हापासूनची ही परंपरा आहे. आजही त्याप्रमाणे ज्यावेळेस संध्याकाळची जी धूप आरती होते त्या धूप आरतीनंतर बाबांना हे नैवेद्य दिलं जातं. तर बघा, हे नैवेद्य कसं बनवलं जातं. नैवेद्यामध्ये बघा, बेसन असतं, ज्वारीची भाकरी असते आणि इतरही पदार्थ असतात. ते बघा, आपण आता मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगते. कढाई मी गॅसवर ठेवून दिलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. हे बघा, कढाईमध्ये तेल टाकलं आहे मी. तेल चांगलं तापलेलं आहे. तापलेल्या तेलामध्ये मी कांदा टाकून घेते, कढीपत्ता पण टाकते. कांदा परतून घेते. आता Shirdi जे आहे ते खूप मोठं आता तीर्थक्षेत्र झालेलं आहे. देश विदेशातून लोक तिथे येतात, दर्शन घेतात आणि घराघरामध्ये सुद्धा ते एक आराध्य दैवत झालेलं आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, लालसर कांदा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातलं पाणी कमी होऊन जातं आणि गोडपणा कमी होतो कांद्यातला. तुमच्या घरात जर असं दर गुरुवारी जर बाबांना जर नैवेद्य दाखवलं जात असेल तर नक्की तुम्ही बनवून बघा आज. आता हे सर्व ज्या वस्तू आहेत मसाल्याच्या त्या मी ॲड करून देते. पहिले मोहरी टाकते, मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरं पण ॲड करून देते, हिंग टाकते, हळद टाकते.
आता उरलेल्या वस्तू टाकून घेते सर्व. असं हे बेसन भाजून घ्यायचं आहे. मी खूप सर्च करून एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये ते लाईव्ह तिथे बाबांसाठी नैवेद्य बनवत होते, त्यामधूनच मी ही रेसिपी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. हे बघा, आणि साईडला मी गरम पाणी पण करून ठेवलेलं आहे. गॅस बारीक केलेला आहे. काही गरम पाणी ओतून घेते. बेसन व्यवस्थित हलवून घ्या, म्हणजे त्याच्यात गाठा नाही होणार. गॅस बारीकच केलेला आहे. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की त्याने एकदा तरी Shirdi ला जावं. मी तर साधारणतः 10 ते 12 वर्षापूर्वी गेलेली, तेव्हापासून मी गेलेलीच नाही अजून. बऱ्याचशा नैवेद्यांमध्ये कांदा टाकला जात नाही, पण बाबांना जे नैवेद्य दिलं जातं त्यामध्ये कांदा वापरला जातो. आणि ही 100 वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे आणि ते आजही Shirdi मध्ये पाळली जाते. आणि त्याच पद्धतीने संध्याकाळची जी धूप आरती होते त्यावेळेस बाबांना हे नैवेद्य दिलं जातं. हे बघा, बेसन पण आपण आपलं छान झालं आहे. गॅस बंद करते मी. आता हे जे बेसन आहे ते मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि त्याच्या वड्या करून घेणार आहे. ह्या त्या ताटाला मी तेल लावून ठेवले आहे ऑलरेडी. त्यामध्ये बेसन टाकून घेते आता. असं थापून घ्यायचं आहे. पाणी लावायचं हाताला आणि असं थापून घ्यायचं.
खूप गरम आहे बेसन, त्यामुळे सावकाश असं पाणी लावून असं थापून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी पातळ असं बेसन मी थापून घेतलेलं आहे. आता हे मी गार व्हायला ठेवून देते आणि त्या दरम्यान मी ज्वारीची भाकर बनवून घेते. तवा गॅसवर ठेवून दिला आहे मी, गॅस ऑन केलेला आहे. ज्वारीचं पीठ गाळून घेतलं आहे. बाकीचं पीठ काढून ठेवते भाकर थापण्यासाठी आणि याची मी पातळशी अशी भाकर थापून घेते आता. हे पहा, भाकर माझी थापून झाली आहे. गॅस पण ऑन केलेला आहे मी. तवा तापला आहे मस्त. पाणी लावून घेते भाकरीला. गॅसवर भाजून घेते आता भाकर, म्हणजे तिला चांगला भाकरीला येतो. हलकन फुलून आली बघा भाकर. किती साधं जेवण आहे बाबांचं, बेसन ज्वारीची भाकर, त्यासोबत आपल्याला गूळ पण द्यायचा आहे. हां, गूळ आणि शेंगदाण्याची चटणी. आता भाकर झाल्यानंतर मी शेंगदाण्याची चटणी बनवून घेते. हे बघा, मस्त आपली भाकर झालेली आहे. भाकर साईडला ठेवून देते मी. आता याच तव्यावर मी शेंगदाणे भाजून घेते शेंगदाण्याच्या चटणीसाठी. हे बघा, शेंगदाणे साफ करून घेतले. माझ्याकडे मिक्सर पण आहे, पण मी मिक्सरमध्ये न काढता कुटून घेणार आहे. मला असं वाटतं की कुटूनच छान लागते ती आणि एक श्रद्धा पण असते. चटणी टाकून घेते. यामध्ये लसूण वगैरे काहीच वापरलं जात नाही. अशी साधी चटणी कुटून घेते आता खलबत्त्यामध्ये. हे बघ, कुटून झाली आता चटणी. अशी थोडी जाडसरच राहू देते मी. आता हे साईडला ठेवून देते. थापलेलं बेसन गार झाले, याच्या वड्या बनवून घेते मी.
अशा प्रकारे वड्या बनवून घ्यायच्या. Shirdi मध्ये अशाच पद्धतीने बाबांना नैवेद्य दिलं जातं. हे बघा, अशा वड्या कापून घेतल्या. आता या वड्या वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. या ज्वारीच्या भाकरीला तूप लावून घेऊ आपण, गावठी तूप. हे बघा, बाबांना पण असंच दिलं जातं नैवेद्यामध्ये, ज्वारीच्या भाकरीला तूप लावलेलं असतं. याचे 4 भाग करून घेते भाकरीचे. तूप सगळीकडे लावून घेते व्यवस्थित. हा ताट बाजूला ठेवते. ह्या ताटामध्ये मी आता नैवेद्य ठेवणार आहे. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी सॉरी, गूळ, पाणी, हे दूध, हा कांदा, चिरलेला कांदा आणि आपण ज्या वड्या बनवल्या आहे त्या वड्या मी हा कांदा थोडा मध्यभागी सरकवते, म्हणजे व्यवस्थित वाटी बसेल. हे बघा, ह्या अशा वड्या टाकून घ्यायच्या. किती साधं आणि सिंपल जेवण आहे ना, नक्कीच बनवून बघा. आज गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी आपलं जे आराध्य दैवत आहे Shirdi वाले साईबाबा, त्यांना नक्कीच असं नैवेद्य तुम्ही बनवून बघा. ही शेंगदाण्याची चटणी. तर हे बघा, आपला हा ताट, नैवेद्याचा ताट रेडी झाला आहे. Shirdi वाले साईबाबा की जय. नक्की बनवून बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.